भूमाफिया चंद्रकांत बटेसिंग रघुवंशी व आमच्या आदिवासींवर होणाऱ्या अत्याचाराच्या विरोधामध्ये कडकडीत शहादा बंद यशस्वी झाल्यानंतर या भूमाफिया चंद्रकांत बटेसिंग रघुवंशी यांचा कुणीतरी समर्थक अंकित पटेल या अनोळखी व्यक्तीने या आंदोलनामध्ये सहभागी झालेल्या सर्व आंदोलनकर्त्यांना टवाळखोर, समाजबाह्य, गैरकृत्यांमध्ये सामील असणारे लोक असे शब्दप्रयोग करून आमच्या आदिवासी समाजाला अपमानित करण्याचं, डिवचण्याचं आणि भडकवण्याचं काम केलेलं आहे. या अंकित पटेलचा आम्ही सर्व आदिवासी संघटना मिळून जाहीर निषेध व्यक्त करतो. नंदुरबार जिल्हा हा आदिवासी जिल्हा आहे. या जिल्ह्यामध्ये परप्रांतीय असे चंदूभैयासारखे लोक येऊन आदिवासी लोकांना अपमानित करत आहेत. वारंवार हेतू पुरस्पर हे अपमानित करत आहेत, टिंगलटवाळी करत आहेत, आमच्या आदिवासी बांधवांना डिवचण्याचं काम करत आहेत. या सगळ्यांचा आम्ही जाहीर निषेध व्यक्त करतो. यापूर्वी शहादा येथे चंदूभैयांनी आमच्या आदिवासी बांधवांना तीन पट असं बोलून ते गेले होते. त्याच्यानंतर या चंदूभैयाचा समर्थक पुन्हा आमच्या आदिवासी बांधवांना टवाळखोर बोलत आहे. या टवाळखोर बोलणाऱ्या या अंकित पटेलला आम्ही जाहीर इशारा देतो की असं लपून छपून तू कशाला तक्रार करतो? तू जर मर्दची औलाद असेल तर आमच्या समोर या ना, समोरासमोर तू तक्रार करून दाखव. आमच्या समोर यायची तुला हिंमत नाही, म्हणून तू लपून छपून अशा पद्धतीची तक्रार देतो. तुला लाज वाटायला पाहिजे. या अंकित पटेलला हा कुठे उंदराच्या बिळात जरी लपून बसला असेल तरी आम्ही त्याला शोधून काढू. गेल्या 2 दिवसापासून आम्ही त्याचा शोध घेतोय, परंतु हा शहादामध्ये सापडत नाही आहे. पोलिसांनी याचा शोध घ्यावा आणि हा जर सापडत नसेल तर आम्ही आमच्या आदिवासी स्टाईलने याचा शोध घेऊ आणि याचा बंदोबस्त करू, याला आम्ही दणका देऊ. आमचे मार्गदर्शक सन्माननीय राहुल कुंवर वकील हे आमच्या आदिवासी बांधवांच्या हक्कासाठी, अधिकारासाठी, आमच्या आदिवासी लोकांना जमीन मिळवून देण्यासाठी ते आमच्यासाठी काम करत आहेत. म्हणून त्यांच्या विरोधातली कुठलीही तक्रार आम्ही आदिवासी बांधव सहन करून घेणार नाही. जो कोण आमच्या वकिलाच्या विरोधामध्ये तक्रार करेल त्याला या शहादा तालुक्यामध्ये आम्ही राहू देणार नाही, फिरू देणार नाही. म्हणून जो कोण आमच्या वकिलाच्या विरोधामध्ये तक्रार करेल त्याने आता यापूर्वी याच्यानंतर याद राखायला पाहिजे. या अंकित पटेलच्या विरोधामध्ये गुन्हा दाखल करण्यात यावा म्हणून आज आम्ही 100च्या अधिक आदिवासी कार्यकर्त्यांनी, आंदोलनकर्त्यांनी शहादा पोलीस ठाण्यामध्ये फिर्याद दाखल केलेली आहे. या फिर्यादीच्या अनुषंगाने जो कोण अंकित पटेल आहे त्याच्यावरती पोलिसांनी कायदेशीर कारवाई करावी आणि जर हा सापडत नसेल तर याचा कुणीतरी सूत्रधार असेल, त्या सूत्रधाराचा शोध घेऊन त्याच्यावरती कडक कारवाई करावी, त्याचा बंदोबस्त करावा, अशी आमची आदिवासी बांधवांची मागणी आहे. आणि चंद्रकांत रघुवंशी हे अशा पद्धतीने आमच्या आदिवासी समाजामध्ये तेढ निर्माण करण्याचा, आम्हाला डिवचण्याचा वारंवार ते कामं करत आहेत. हे या तक्रारीवरून, या अंकित पटेलच्या या कृत्यावरून दिसून येत आहे. म्हणून या भूमाफियाचं आणि जो कोण हा अनोळखी अंकित पटेल आहे, या व्यक्तीचा आम्ही आदिवासी समाज म्हणून जाहीर निषेध व्यक्त करतो.
जाहीर निषेध, जाहीर निषेध.
जाहीर निषेध, जाहीर निषेध.
अमित पटेल मुर्दाबाद. मुर्दाबाद, मुर्दाबाद.